सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर वळसंग जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणसाठ मध्ये आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद बसवराज बाबानगरे यांनी प्रचाराला चांगलाच वेग दिला.
सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवरती वळसंग जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणसाठ मध्ये आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद बसवराज बाबानगरे यांनी प्रचाराला चांगलाच वेग दिला असून झाडू या पक्षचिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. हिंदू लिंगायत समाजाचं प्रतिनिधित्व करणारे बाबानगरे यांनी आतापर्यंत केलेल्या सार्वजनिक कामांचा जोरदार उल्लेख करत मतदारांपुढे आपली ठोस भूमिका मांडली आहे. उजनी धरणातून कुरनूर धरणातून दोन वेळा पाणी सोडण्यासाठी पाठपुरावा, शेतकऱ्यांच्या शेतीपंप वीज बिल माफीसाठी शासन दरबारी केलेला प्रयत्न, वळसंग येथील लो व्होल्टेज समस्येसाठी नवीन डीपी मंजूर करून घेणं, सिद्धपार्वती नगर परिसरातील कामे पूर्णत्वास नेणे, तसंच पाणी टंचाईच्या काळात टँकरनं तीन महिने पाणी पुरवठा सुरू ठेवणं अशी विविध कामं त्यांनी केलेली आहेत. वळसंग येथील नवीन ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश मिळाल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आहे. काम केलं आहे म्हणून सांगतो, नाहीतर फक्त आश्वासनं देणाऱ्यांपैकी मी नाहीये, अशा शब्दात त्यांनी प्रसार सभांमध्ये भूमिका स्पष्ट केली. निवडून आल्यानंतरची उद्दिष्टही त्यांनी स्पष्ट केली आहेत. सर्व गावांमधील पाणी टंचाई कायमस्वरूपी सोडवणे, शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी ठोस धोरण राबवणं, स्थानिक विकास कामांना गती देणं, रस्त्यांचं नूतनीकरण, प्रत्येक शेतकऱ्याला नवीन वीज डीपी बसवणं, शेतांसाठी नवीन कॅनल उभारणं, लाडकी बहीण योजनेतील अडचणी दूर करणं, विद्यार्थ्यांना सायकल वाटप, बंद पडलेल्या ठेवी परत मिळवून देणं आणि ज्येष्ठ नागरिकांना दरमहा आर्थिक मदत अशी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत.
वळसंग जिल्हा परिषद गटामध्ये मी इलेक्शन लढवत आहे. तर माझं चिन्ह आहे झाडू. मग आम आदमी पक्षाकडून मी इलेक्शन लढवत आहे. माझं चिन्ह आहे झाडू आहे. झाडू समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने मला निवडून द्या. का निवडून द्या? कारण मी निवडून आल्यानंतर उजनी धरणाचं पाणी हे वळसंग जिल्हा परिषद गटामध्ये आणणार आहे कॅनलच्या माध्यमातून. पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांना कसला आधार नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांना मी महिन्याला तीन हजार रुपये त्यांना मिळायला पाहिजे तशी व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहे. तशाच प्रकारे जे शेतकरी आहेत, जे त्रासलेले आहेत रात्रीच्या लाईटामुळं, त्यांना दिवसा लाईट शेतामध्ये मिळाला पाहिजे तशी व्यवस्था या ठिकाणी करणार आहे. अनेक शाळकरी विद्यार्थी हे शाळेला जाताना अनेक लोकांना हात करून त्यांच्या टू व्हीलरवरती, फोर व्हीलरवरती, टमटममध्ये जातात येतात, हे खूप रिस्की आहे. त्यामुळे त्यांना शाळकरी विद्यार्थ्यांना स्वतंत्र एक सायकल मिळाला पाहिजे तशी व्यवस्था मी त्या ठिकाणी करणार आहे. तरी तशाच प्रकारे सर्व स्थानिक कामे देखील मी करणार आहे. तरी मी विनंती करतो, माझं चिन्ह हे झाडू आहे. झाडू समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने सात तारखेला, येत्या सात तारखेला मतदान मतदान करा. नमस्कार.
मतदान गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत होणार असून वळसंग गटात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
आम आदमी पार्टीकडून दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे विद्यमान मुख्यमंत्री भगवंत मान यांच्या छायाचित्रांसह प्रचार साहित्य गावागावांमध्ये झळकत आहे. झाडू या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन करत प्रसाद बाबानगरे यांनी मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठलाय. आता मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने पडतो याकडे मात्र संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.